नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं sprichual journey triple eight या आपल्या चॅनलमध्ये. आणि खूप असा छान मेसेज तुमच्यासाठी आहे. गौराई काय घेऊन येत आहेत तुमच्यासाठी, आणि एक असा खूप छान मेसेज कनेक्ट झाला. सुख, समृद्धी, उत्साह, अबंडन्स आणि ऑपॉर्च्युनिटीचे असे खूप असे मोठे दरवाजे तुमच्यासाठी उघडत आहेत गौराई, आणि त्या तुमच्या आयुष्यात सुख घेऊन येत आहेत. असा मेसेज मला खूप डीप कनेक्ट झाला आणि अगदी सगळं असं हातातलं तिथंच ठेवून रीडिंग केले. खूप कनेक्शन हे आहे. तर सगळ्यांसाठी खूप ह्या गौराई खूप मोठे आशीर्वाद घेऊन येत आहेत आणि ह्या डीप आशीर्वादांसाठी, या सुखासाठी, या उत्साहासाठी तुम्ही सगळेजण सज्ज आहात असं असा एक फिलिंग आहे. आणि तुमच्यासाठीच हा मेसेज आहे, तुमचीच एनर्जी आहे. हा उत्साहाने तुम्ही गौराईंचं स्वागत करताय आणि गौराई तुम्हाला खूप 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 ब्लेस्ड करतायत. Thank you so much. तर बघूया काय घेऊन येत आहेत, आपण विचारायचं आहे. गौराई येत आहेत ना आयुष्यात तुमच्या येत आहेत, तुमच्या घरात, तुमच्या एका अशा ते सुखाचं एक सुखाचं जे मंदिर आहे त्याच्यामध्ये प्रवेश करतायत गौराई. आणि बघूया आपण काय घेऊन येत आहेत त्या. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आणि गौराई काय घेऊन येत आहेत तुमच्यासाठी, thank you so much. मी काय म्हटलं आता तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात गौराई तुमच्या जे जे सुखाचं मंदिर आहे, तुमचं जर तुमचं जे स्वप्नातलं जे तुमचं घर आहे, जे आपलं घर कसंही असो ते आपल्यासाठी मंदिर असतं, सुखासारखंच हे असतं, खूप सुख असतं त्याच्यात, खूप समाधान असतं, जी आनंदाची, जी शांततेची झोप त्या आपल्या घरामध्ये आपल्याला लागते ते म्हणजे सुख आहे. आणि तेच सुख आहे तुमचं. आणि तुमच्या ह्या मंदिरात, तुमच्या ह्या घरात असे टेन ऑफ कप्स सगळे भरलेले आहेत. हॅपी फॅमिली आहे, सुख आहे, समृद्धी आहे, ज्या सुखाची तुम्ही वाट बघत होता, खूप आतुरतेने वाट बघत होता सगळे. आया ज्या वेळेला तुम्हाला खरंच असं वाटत होतं की हे क्षण कधी येणार किंवा हा दिवस कधी उजाडणार आयुष्यात, तो दिवस आणि ते आयुष्यातले सुख, ते समृद्धी आणि उत्साह सगळं घेऊन गौराई तुमच्या आयुष्यात येत आहेत आणि हा अबंडन्स घेऊन येत आहेत. खूप सुख आहे, तुमच्या नात्यातला दुरावा कमी होतोय, तुमची मुलं सुखी होत आहेत, समाधानी होत आहेत, त्यांच्यामध्ये आनंद उत्साहाचं असं वातावरण आहे आणि सगळे टेन ऑफ कप्स तुमचे भरलेले आहेत. जिथं जिथं तुम्हाला असं वाटत होतं की कमी आहे, कमी आहे, एखादा कप्स जरी कमी आहे, फायनान्शियली असू दे किंवा शांततेचा असू दे, समाधानाचा असू दे, एक वैवाहिक आयुष्यामध्ये स्थिरता असू दे, ते नाही आहे. आणि आयुष्यात ज्या स्वप्नांची, ज्या जे काही तुमचे मॅनिफेस्ट जे तुम्ही करताय त्याची तुम्ही खूप आतुरतेनं वाट बघत होता आणि जे मॅनिफेस्ट तुम्ही करताय ते पूर्ण होण्यासाठी आणि ते पूर्ण करण्यासाठी गौराई येत आहेत आणि खूप आनंदानं त्यांचं स्वागत करताय तुम्ही. खूप छान. Thank you thank you thank you so much. आणि यापेक्षा मोठं हे नाही आहे. खूप हॅपी फॅमिलीचं जे तुमचं स्वप्न होतं ते स्वप्न साकार करताय, पूर्ण ते पूर्ण होतंय ते स्वप्न. आणि तुमच्या आयुष्यातली एक जी टॉवर मुमेंट सुरू होती, जी आयुष्यातली जी अशी एनर्जी होती ज्यानं तुम्हाला थांबवलं होतं, पुढं जाण्यासाठीचे मार्ग उघडत नव्हते, तर ते सगळे मार्ग उघडतायत. तुमच्यासाठी एक मोठं वैश्विक प्रवेशद्वार उघडलं जातंय आणि तुम्हाला ब्लेस्ड केलं जातं. हे मोठं प्रवेशद्वार तुमच्यासाठी उघडलं जातंय. सुखाचा अबंडन्स आहे. जो काळ तुमचा आत्तापर्यंतचा होता तो तुमच्या कार्मिक सायकलचा होता आणि तो संपतोय. आणि गौराईंच्या आगमनाने हे मोठं गेट हे मोठं गेट तुमच्यासाठी उघडलं जातंय आणि खूप सुख समाधान तुमच्या आयुष्यात घेऊन येत आहेत गौराई. तर बघूया. Thank you so much. The lovers <laughs> Gaurai हे सुद्धा घेऊन येतात. मी काय म्हणलं, तुम्ही काय मॅनिफेस्ट करत होता, तुम्ही काय मॅनिफेस्ट करत होता, तर प्रेम मॅनिफेस्ट करत होता तुम्ही. ज्या जे तुमच्या वैवाहिक आयुष्यातलं प्रेम असू दे, जे जे कपल्स आहेत किंवा जे रिलेशनशिपमध्ये आहे त्यांचंसुद्धा जे प्रेम आहे ते प्रेमासाठी त्यांनी का आतुरता होती किंवा ते प्रेम सक्सेस होत नव्हतं, त्या प्रेमासाठी त्या प्रेमासाठी तुम्ही कधीही अगदी समर्पणाची भूमिका तुम्ही तिथे घेतली, पण त्यासाठी सुद्धा ब्लेस्ड करतायत. angels तुम्हाला ब्लेस्ड करतायत, univers ब्लेस्ड करतायत आणि गौराई तुम्हाला आशीर्वाद देत आहेत की तुम्ही खूप ब्लेस्ड आहात, खूप आशीर्वाद आहे तुम्हाला. आणि तुमचं जसं शिवशक्तींचं जसं आहे नातं, शिवशक्तीचं जसं नातं आहे तसंच तुमचं तुमच्या वैवाहिक आयुष्यात, तुमच्या रिलेशनशिपमध्ये किंवा ज्यांचे विवाह ज्यांचे ह्या रिलेशनच्या एका पुढं गेलेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा मेसेज आहे की तुमचं नातं हे शिवशक्तींसारखं आहे आणि हे नातं भरभरून त्याला आनंद आशीर्वाद आहेत आणि सूर्यासारखं तेज तुमच्या आयुष्यात तुमच्या नात्यावर येते, तुमच्या नात्यांमध्ये नात्यामध्ये त्या प्रेमाच्या नात्यामध्ये अबंडन्स येतोय, त्यातले सगळे ब्लॉकेजेस निघून जात आहेत आणि एक आनंद तुमच्या नात्यामध्ये त्या घेऊन येत आहेत. जे काही ब्लॉकेजेस होते ते सगळे दूर करतायत आणि हे नातं, हे तुमच्या प्रेमाचं नातं खूप फुलणार आहे, फळणार आहे असा तुम्हाला ते आशीर्वाद देत आहेत. प्रेम तुमच्या आयुष्यात घेऊन येत आहेत, अबंडन्स घेऊन येत आहेत, कप घेऊन येत आहेत आणि गौराई तुमच्या आयुष्यात खूप असं सुख सारं घेऊन येत आहेत त्या. आणि thank you thank you so much. खूप छान आणि खूप स्ट्रॉंग असे मेसेजेस आहेत. सेलिब्रेशन ऐका नाही, मी तुमच्याच समोर हे कार्ड्स काढते. मला मेसेजेस खूप असे डीप कनेक्ट झाले होते म्हणून मी अगदी मला एक वेगळाच हे होत होतं की तुमचीच एनर्जी असते, कारण तुम्ही उत्साही आहात, खूप आनंदाने गौराईंचं स्वागत करताय आणि तेच स्वागत त्या घेऊन येत आहेत. एक सेलिब्रेशन येते, एका सक्सेसचं सेलिब्रेशन येते तुमच्यासाठी. ऑपॉर्च्युनिटी, जे दरवाजे तुम्हाला असं वाटत होतं की ऑपॉर्च्युनिटी येत नाही आहेत, तुम्ही कुठंतरी स्टक झालाय, थांबलाय, तुम्हाला पुढं जायचं आहे आणि ते दरवाजे तुम्हाला उघड उघडत नव्हते, तर ते सगळे दरवाजे तुमच्यासाठी उघडत आहेत. आणि जे कुठं तुम्ही नोकरीसाठी अप्लाय केलेला असेल किंवा एखादा अर्ज भरलेला असेल तर त्याच्यासाठीचं तुम्हाला हे येईल, कॉल येईल, ते सुद्धा सेलिब्रेशन आहे. तुमचं विवाह जमण्याचं सेलिब्रेशन आहे. जे शब्द, जे उच्चार किंवा जे हे तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात ते खूप स्ट्रॉंग असतात आणि त्याप्रमाणेच तुमच्या आयुष्यात ते बदल होत जातील नक्कीच. जसं तुम्ही घेताय ते मेसेजेस कसे घेताय त्यावर ते अवलंबून असतं. आणि हे सेलिब्रेशन येते, तुमच्या प्रेमाचं सेलिब्रेशन आहे. तुमचं ब्रेकअप असेल, ब्रेकअप झालेलं असेल तर ते पुन्हा एकदा रियुनियन होतंय, त्यामध्ये सेलिब्रेशन आहे. तुमच्या वैवाहिक आयुष्यातलं जे हे गैरसमज होते ते दूर होत आहेत, ते सेलिब्रेशन आहे. तुमच्या आनंद तुमच्या फॅमिलीमध्ये येतोय त्याचं सेलिब्रेशन आहे. हे सगळं सेलिब्रेशन तुम्ही करताय आणि हे सगळं सेलिब्रेशन आनंद घेऊन येत आहे. ते का प्रमोशनचं सेलिब्रेशन असेल ते प्रमोशन तुमच्या आयुष्यात येते. जे जे तुम्ही मॅनिफेस्ट करत होता, जे पॉझिटिव्ह आहे, जे मॅनिफेस्ट करत होता ते सगळं तुमच्या आयुष्यात येते. एक सेलिब्रेशन घेऊन येत आहेत. Thank you. खूप छान आणि खूप स्ट्रॉंग मेसेज आहे. आणि गौराई इतका छान अबंडन्स घेऊन येत आहेत, यापेक्षा मोठं काय असते. आणि गौराई असं आशीर्वाद तुमच्यासाठी घेऊन येत आहेत. खूप छान फॅमिली, प्रेम, सेलिब्रेशन जे तुम्ही मिस केलं होतं, जे तुम्ही मिस करत होता आणि ते सगळं तुमच्या आयुष्यात पुन्हा खूप अशा ह्याला घेऊन येत आहेत त्या. कारण ह्यापासून तुम्हाला कुठंतरी असं वाटत होतं की तुम्ही काहीतरी कमी आहे असं मनामध्ये जे वाटत होतं ती सगळी कमी पूर्ण करायला गौराई तुमच्या आयुष्यात येत आहेत, तुमच्या फॅमिलीमध्ये येत आहेत आणि खूप छान सेलिब्रेशन, खूप अबंडन्स घेऊन येत आहेत. सगळे सगळे दुःख आतापर्यंत जे झालं ते तुमच्या लक्षातही आता राहणार नाही. तुम्ही सगळा पास्ट विसरून तुम्ही पुढं या गेटमधून पुढं जाताय. ह्या सुखाचा एक संसार तुमचा चालू होतोय, सुखाचा संसार. Thank you so much Mahavatar Babaji. एक सोल एक्सपेन्शन. आणि गौराई काय घेऊन येत आहेत, एक असा तुमचा औरा जो जिथं तुम्हाला असं वाटत होतं की तुमच्या फॅमिलीमध्ये कुठंतरी तुमच्याकडून काही कमी होते का, का तुम्ही वेळ देऊ शकत नाही, तर तो वेळ तुम्ही आता देणार आहे. आणि हे सेलिब्रेशन हे तुमच्या फॅमिलीबरोबर, तुमच्या प्रेमाबरोबर, तुमच्या जवळच्या लोकांबरोबर जी तुमची आहेत त्यांच्याबरोबर तुम्ही शेअर करताय आणि तुमच्यातली अशी एक पॉझिटिव्ह आणि अशी स्ट्रॉंग सोल तुमच्यातली बाहेर येते आणि तुम्हाला तो अबंडन्स आणि ते सुख घेऊन त्या गौराई तुमच्या आयुष्यात येत आहेत. आणि तुमच्यातली एक छुपी सोल सोल आहे जी काही बोलण्यासाठी आतुर असते पण ते शब्द बाहेर पडत नाही, तर ते तुमचं थॉट चक्राही ओपन करतायत. आणि जे दडलेलं सुख, जे प्रेम आहे आत तुमच्या जे दाबून ठेवलेलं आहे ते सगळं प्रेम असं फ्लो होते आणि तुमच्या आयुष्यात ते अबंडन्स घेऊन येत आहेत. खूप छान स्ट्रॉंग आणि खूप असं पॉझिटिव्ह मेसेज आहे. Thank you so much.
Heart awakening. हां, मी तेच म्हणलं, तुमच्या हृदयात जे लपलेलं प्रेम आहे ते प्रेम बाहेर काढायला येत आहेत गौराई. आणि जे ते प्रेम तुम्ही आता अवेक होत आहे, तुम्ही तुम्हाला माहीत आहे प्रेम काय आहे आणि सुख काय आहे, समाधान कशात आहे, खरं सुख कशात आहे हे तुम्हाला माहीत आहे आणि तेच सुख तुमचं वाढवत आहेत. आणि तुमचा अवराव खूप आज छान दिसत आहेत तुम्ही आणि गौराईंच्या आगमनापासून तुमचं असं तेज जे आहे ते तेज खूप असं प्रफुल्लित होते आणि खूप छान तुम्ही दिसणार आहे. असं साज शृंगारात असं खूप छान तुम्ही नटलेलं इथं दिसताय. मला एक शृंगार दिसतोय इथं आणि हा शृंगार घेऊन येत आहेत तुमचा Gaurai. Thank you so much. Divine healing, एक हिलिंग येते तुमच्यात. ॲज अ हिलरही तुम्ही असाल तर तुमच्यातली हे हिलर जी सेन्सिटिव्हिटी आहे, तुमच्यातल्या ज्या भावना आहेत, तुमच्या जे विचार आहेत, तुमचे जे थॉट्स आहेत त्यामध्ये खूप लाईट अशी हे येते. तुमची एक रिस्टार्ट रिस्टार्ट तुम्ही होताय आणि एक हिलिंग पॉवर तुमच्यात येते. हा आनंद, हा उत्साह आणि एक म्हणजे कुठंतरी तुम्हाला असं वाटत होतं की तुम्ही थांबलाय, तुम्हाला पुढं जायचं आहे आणि मार्ग सापडत नाही, तर तो मार्ग गौराई तुम्हाला देत आहेत, तुम्हाला दाखवत आहेत आणि तुमच्या आयुष्यात हिलिंग घेऊन येत आहेत. एक असा सपोर्ट जो तुम्हाला एक खूप पुढं घेऊन जाईल. अगदी तुम्हाला म्हणजे कुठल्याही तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्ही असाल तिथं फुल सपोर्ट तुमच्यासाठी आहे. आणि हे मेसेजेस सर्वांसाठी आहेत, प्रत्येकाचे. इथं गौराई किंवा आपले आराध्य हे कुठलाही धर्म किंवा कुठल्याही याच्यासाठी नसतं, तर तुम्ही तुमचे जे आराध्य आहेत त्या आराध्यांचे ब्लेसिंग्स, ते आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. अगं कुणाच्या तरी मनात असं येईल की आप आपण तरी पूजन करत नाही आहे गौराईचं किंवा काय करत नाही आहे, जे कोणी नसतील करत तर तर त्यांच्यासाठी हा मेसेज आहे की तुम्ही पूजन करा नाही करा, पण तुमच्या हृदयात त्यांच्याबद्दल त्यांचे त्यांचे जे विचार आहेत, त्यांचे जे संस्कार आहेत, त्यांचे जे ब्लेसिंग्स आहेत त्याच्यावर तुमचा विश्वास आहे, तुमच्या त्यांच्या आशीर्वादावर विश्वास आहे आणि एक चांगलं कर्म करण्यावर तुमचा विश्वास आहे ना, तिथं गौराईंचा आशीर्वाद आहे, तिथं शिवशक्तींचा आशीर्वाद आहे. आणि हे असं खूप छान असे ब्लेसिंग्स घेऊन त्या येत आहेत आणि खूप एक पॉझिटिव्ह आणि खूप छान असं हे आहे, मेसेजेस आहेत तुमच्यासाठी आणि खूप डीप कनेक्ट झालं हे. Thank you, thank you so much Gaurai, thank you so much Mahakali, thank you, thank you so much. जशी आपली एनर्जी असते तसं तुम्हाला, तुम्ही जसं पिक कराल तसं ती तो मेसेज तुमच्याशी कनेक्ट होत जाईल आणि नक्कीच तुमच्याशी हे सगळे मेसेज कनेक्ट होणार. आणि हे सेलिब्रेशन करतायत तुम्ही, खूप डीप सेलिब्रेशन करताय. Thank you, thank you so much Krishna, thank you. आणि गौराई काय घेऊन येत आहेत? गौराई सुख घेऊन येत आहेत, गौराई समाधान घेऊन येत आहेत, गौराई प्रेम घेऊन येत आहेत, गौराई सेलिब्रेशन घेऊन येत आहेत आणि कृष्ण आहेत.
कृष्णा तुमच्या बरोबर आहे, कृष्णांचा आशीर्वाद आहे. गौराई काय सांगतायत, बाप्पांचे आगमन आहे, गौराईंचं आगमन आहे आणि तिथंच श्रीकृष्णही आहेत. खूप स्पिरिच्युअल गायडन्स आहे तुम्हाला आणि श्रीकृष्ण तुम्हाला सांगतायत तुमच्यातलं प्रेम, तुमच्यातलं उत्साह, तुमच्यातला आनंद जसं गौराईंच्या आशीर्वादाने श्री गणेशांच्या आगमनाने वाढलाय तसा श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने तो परिपूर्ण होतोय. हे प्रेम परिपूर्ण होतंय आणि हे प्रेम तुमच्या आयुष्यात एक सुखाचा रस्ता, एक सुखाचा जो रस्ता आहे तो उघडतो, एक मार्गदर्शनाचा रस्ता उघडते. आणि हे या गौराईंच्या आगमनामुळे खूप प्रेम तुमच्या आयुष्यात येते. ज्या ज्या सोल खरंच खूप प्रेमाची आतुरतेनं वाट बघतायत, विवाहासाठी खूप वाट बघताय, वाट बघितली जाते, खूप मॅनिफेस्ट करतायत पण होत नाही. काय प्रॉब्लेम्स असतात, काही ब्लॉकेजेस असतात, तर ते ब्लॉकेजेस तुमच्या आयुष्यातले निघून जात आहेत. जे तुमच्या विवाहाच्या ह्याच्यामध्ये अडथळे येत आहेत ते सगळे दूर होत आहेत. हे हे जे मॅनिफेस्टिंग आहे आणि हे जे मेसेजेस आहेत ते श्रीकृष्णांचे आहेत, गौराईंचे आहेत आणि बाप्पांचे आहेत. आणि असं हे सुंदर असं प्रेम, सेलिब्रेशन, एक छान असं हे हे घेऊन येत आहेत बाप्पा आणि गौराई छान. Thank you so much. मला एक खूप छान असा स्ट्रॉंग मेसेज हा डीप कनेक्ट झाला आणि म्हणून मी असं थोडक्यात तुमच्यापर्यंत हा घेऊन आले. तर तुमच्या मार्गातले सगळे असे अडथळे दूर होत आहेत आणि एक सुख, एक समाधान आणि एक सेलिब्रेशन ते तुमच्या आयुष्यात घेऊन येत आहेत. फक्त त्या सेलिब्रेशनचं तुम्ही रिसीव्ह करायचं आहे, तुम्ही स्वागत करायचं आहे आणि त्या उत्साहाच्या मूडमध्ये, उत्साहाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही राहायचं आहे. ती एनर्जी तुम्ही पिक करायची आहे, कारण एवढी मोठी एनर्जी तुमच्याकडं प्रवाहित होते. येते ही सेलिब्रेशनची आनंद आहे, ही प्रे प्रेमाची एनर्जी आहे आणि खूप छान एनर्जी आहे. आणि गौराई तुमच्यासाठी एक सुखाचा दरवाजा उघडतायत, श्रीकृष्ण आहेत आणि सगळी अशी ही फॅमिली तुम्हाला ब्लेस्ड करते. shivshakti आहेत, बाप्पा आहेत आणि श्रीकृष्ण आहेत आणि radhakrishn हा म्हणजे प्रेम. आणि हा हे प्रेम तुमचं तसंच असं त्यागाचं, समर्पणाचं, उत्साहाचं, आनंदाचं हे तुमचं प्रेम, ह्या तुमच्या प्रेमात जे जे सगळे ब्लॉकेजेस होते ते सगळे दूर करतायत गौराई आणि एक इम्पॅटेबिलिटी बॅलन्स घेऊन ताय तुम्हाला प्रोटेक्ट करताय. जे जे ब्लॉकेजेस तुमच्या आयुष्यात होते, तुमच्या प्रेमात, तुमच्या फॅमिलीमध्ये अबंडन्स येण्यापासून जे जे ब्लॉकेजेस होते ते सगळे दूर करतायत. आणि एक सेलिब्रेशन, ह्या सगळ्यामध्ये जे ब्लॉकेजेस येत होते ना ते सगळे दूर करतायत आणि तुम्हाला बॅलन्स करतायत त्या आणि प्रोटेक्ट करतायत तुम्हाला. एक mahakali चं, गौराईचं असं फुल प्रोटेक्शन आहे तुम्हाला. तुमचा औरा खूप असं, तुम्ही खूप तेजस्वी आहात आणि त्या तुम्हाला प्रोटेक्ट करतात. प्रोटेक्शन आहे त्यांचं, प्रोटेक्शन कुणीही तोडू शकत नाही. तुम्ही असे प्रोटेक्टेड सोल आहात, खूप प्रोटेक्शन आहे तुम्हाला आणि म्हणूनच तुम्हाला त्यातून त्या असा एक छान अबंडन्स तुमच्या आयुष्यात ते घेऊन येत आहेत आणि सुखाचे दरवाजे त्या उघडतायत आणि हे प्रेम तुमच्या आयुष्यात बॅलन्स घेऊन येत आहे.
हे प्रेम तुमच्या आयुष्यात बॅलन्स घेऊन येते. म्हणूनच मी तुम्हाला मी अशीच एनर्जी मला पिक झाली. हे जे तुमचं प्रेम आहे ते शिवशक्तींसारखं प्रेम आहे, राधाकृष्णांसारखं प्रेम आहे, ते प्रेम खूप बॅलन्स्ड आहे. आणि ह्या प्रेमाची ऊर्जा आणि ह्या प्रेमाच्या ताकदीमुळं तुम्ही तुमच्या आयुष्यातले जे काही ब्लॉकेजेस आहेत ते सगळे निघून गेलेतच, पण ह्यापुढेही तुमच्या आयुष्यात जे जे काही जे सगळं सकारात्मक पॉझिटिव्ह आणि एक मार्गदर्शन जे आहे ते तुमच्या ह्या प्रेमामुळे आणि परमेश्वराच्या प्रेमामुळे असेल आणि तुमच्यातल्या प्रेमामुळे असेल तर ते सगळे ब्लॉकेजेस निघून जात आहेत. आणि thank you so much prayer. हे जे फळ आहे जे तुम्ही प्रार्थना केली होती, तुम्ही परमेश्वराला प्रार्थना केले, श्रीकृष्णांना केले, गौराईंना केले, शिवशक्तींना जी प्रार्थना केले, जे तुम्ही मॅनिफेस्ट केलेलं आहे ते सगळं मॅनिफेस्टेशन तुमचं पूर्ण होतंय. जे जे तुम्ही मागितले, तुम्ही एक सुखी संसार मागितलाय, तुमचं प्रेम मागितलंय, तुमच्या विवाहाच्या अडचणी येत आहेत, तो विवाह होण्यासाठीचे एक हे मागितले त्याच्यासाठी, तर ते सगळं तुम्हाला घेऊन येत आहेत गौराई. आणि सगळे तुमच्या फॅमिलीमध्ये जे जे अडथळे होते किंवा आनंद येण्यापासून, उत्साह येण्यापासून जे दरवाजे एक हे ब्लेसिंग रोखलं जात होतं तर ते सगळं हटवून ते ब्लेसिंग्स तुमच्या खूप अशा प्रवाहाने आणि मोठ्या वेगाने ते आत येत आहेत आणि खूप छान असं ब्लेसिंग आहे. आणि तुम्ही स्वतंत्र होताय, असं तुम्ही स्वतंत्र होताय. मला असं अशीच एनर्जी खूप पीक होते की तुम्ही असं आनंदानं बहरताय एका छान अशा वातावरणात आणि छान स्वतंत्र आनंदी खूप एक फॅमिली ट्रिपसुद्धा तुम्ही आयोजित कराल. आणि गौराई हेच घेऊन येत आहेत तुमचं तुमचं फॅमिलीबरोबरचं जे सुख आहे, तुमच्या नात्यातलं जे सुख आहे, तुमच्या वैवाहिक आयुष्यातलं जे सुख आहे, तुमच्या कार्यक्षेत्रातलं जे सुख आहे, जे सेलिब्रेशन आहे, फायनान्शियल ब्लॉकेजेस होते ते सगळं काढून टाकतात आणि हा सगळा सुखाचा, समृद्धीचा आणि आनंदाचा वर्षाव घेऊन येत आहेत गौराई. आणि त्यांचं खूप खूप जल्लोषात स्वागत करताय तुम्ही. Thank you thank you so much, thank you so much Shivshakti, thank you so much Krishna. आणि हर हर महादेव, जय श्रीकृष्णा, राधे राधे. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि गणपती बाप्पा मोरया.